हा खेकड्यांचा रस्सा मस्तपैकी खमंग असा वास येतोय नाही?
झालं कधी खातंय.
हा.
खेकडे लवर, I am खेकडे लवर.
नमस्कार मंडळी, मी kokani driver dipesh या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज खास म्हणजे काल्या खेकड्यांची आपल्याला रेसिपी करायची आहे. रोहन घेऊन आलाय, जो कुठे फिरायला गेला होता तिकडून 4-1 खेकडी आणले नाहीत, त्यांची आपल्याला रेसिपी करायची आहे. तर चला जाऊया किचनमध्ये. गाडी कुठे जातं इकडं किचनमध्ये, खेकडे चावतील तिकडं.
नाही जाणार.
हा चावतील खेकडी, चल उठ.
नाही जाणार.
तर बघा 2024 ची खेकडी आणि त्यांची रेसिपी. हा ही खेकडी आली आहेत आमच्या इकडे, काली खेकडी. आणि आज रेसिपी बनणार आहे खेकड्यांची. कांदा टमाटो काय टाकलं नाही, फोडणी टाकलं नाही, तेल वगैरे. तर रेसिपी बनणार आहे आज 2024 मधली. फर्स्ट टाइम मुंबईमध्ये आले चालत चालत खेकडी. तोंड बघा तिचा कसला झालाय आता बाबा.
पहिल्यांदाच खातोय ना खेकडी.
2024 ची. हा पहिल्यांदा खातोय मग नदीची खेकडी. त्यामुळे किती दिवस झालेला जावो जावो गावाला, पाऊस नव्हता. आणि आता फायनली खेकडी रोहन घेऊन आलाय. आणि इकडे आटला पण शिजवलेला आहे. तर मस्तपैकी कांदा फ्राय होतोय, कांदा टमाटो फ्राय होतोय. आणि आंगड्या वगैरे वाटलेल्या नाहीत,
नाही आता मग लावायचं नाही,
मिक्सरला लावायचे आहेत. हा काय घालतोयस मग? त्याचीच आहे ना?
त्याच्यासाठीच आहे.
तर
तोपर्यंत शिजतील ना.
हा, तोपर्यंत खेकडी जरा अशी शिजतील, त्याच्यानंतर मिक्सरला. काय 4च खेकडे आहेत, जास्त नाहीत.
छोटी छोटी
छोटी नाही, तशी मीडियम साईज आहेत. सी मीडियम साईज आहे बघा, मोठीच आहेत तशी बघायला गेलं तर. आणि बिलातून आलेले आहेत त्यामुळे बघा काली काली कसली झाली आहेत ती. हे बघा चांगले पेंदे झालेत. इकडे वाटण वगैरे काढून ठेवलेलं आहे. छोटीशीच व्हिडिओ होणार आहे, जास्त मोठी पण नाही. तरी टाकणार आहे आता मसाले, आपल्या घरचेच मसाले नाही सगळे, हिनी बनवले नाहीत घरी.
नाही हा.
सांगते घरचे आहेत नाही.
रेग्युलर यूज करतो ते मसाला, नाहीतर लगेच ऑर्डर द्या आम्ही बनवतो म्हणून.
हा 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 हो, लगेच हिचा नंबर ऑर्डरवरती येईल.
हो.
हा, तर मस्त असा मसाला टाकला नाही, फ्राय करून घेऊया मसाला.
वाटण टाकूया त्याच्यात.
काय टाकतेस? वाटण.
वाटण टाकू.
तर इकडे टाकणार आता वाटण. जास्त नाही, जास्त आहे काय? हां, खेकड्यांना वाटण चांगलं जास्त लागतं, बरोबर आहे. मसाला पाहिजे चांगला असा. मग मसाला टाक थोडा, मग जसं झणझणीत. पहिल्या पावसाची खेकडी अशी कशी झाली पाहिजे, तिखट नाकातून आला पाहिजे, रस्सा रस्सा झाला पाहिजे त्याला.
त्याच्यात चिकन मसाला आहे का पहिला बघूया आपण.
चिकन मसाला पण टाकतेस त्याच्यात? कुठे आहे चिकन मसाला?
बघते फ्रीज मध्ये आहे का तो वेगळा तसा तो नॉर्मल चिकन मसाला.
कालचा असेल ना तो. ओके बघ. तर बघा मसाला टाकतोय, हा चिकन मसाला आहे कालावाला कालचा.
हम्म.
काहीतरी नवीन नवीन टाकत ट्राय करत राहायचा नाही, मग आपल्याला टेस्ट वगैरे समजतं. काल मस्त झाला होता ॲक्च्युली चिकन, तसंच आज खेकडी पण मस्त होतील अशी आशा बाळगतोय मी.
हो,
हा
मला तर झालंय कधी खातय ते.
हा
खेकडी लवर, I am खेकडी लवर.
हो, एकटी 2-3 किलो खेकडे आरामात खालती एवढा.
हो, रोज जरी कुणी दिली तरी पण मी खाऊ.
हो, पण आपल्याला ते काढण्यात खूप वेळ जातो म्हणून मला आवडत नाही जास्त. हिचा कसा
मला आवडतात खेकडी.
ते 2 तास घालवेल जेवायला, हा मग ते खाणार.
हम्म.
रे गेलेत खेकडी. आता वाफेवर ठेवूया मस्तपैकी खेकडी करी.
जास्त नाही रस्सा ठेवायचा, कोलंबीचा पण रस्सा आहे ना.
कोलंबीचा पण आमच्याकडे रस्सा आहे, इकडे कुठेतरी कोलंबीचा रस्सा आहे बघा हा सकाळचा, त्यामुळे हा जास्त रस्सा नाही करत आहे. अरे खेकडा तू बघ, तू बघ पलताय खेकडा, तू बघ.
माहिती आहे मला.
अरे तू बघ, तू बघ पलताय, तू बघ पलताय, तू बघ पलताय.
जिवंत आहेत ना आता.
दाखव कुठं बोलतोय, दाखव.
हो खेकडा पलताय, रश्श्यामध्ये पलायला लागला खेकडा.
कुठं?
हा बघ, हा बघ पलताय, आता पलल बघ.
नाही पडत आहे.
ते जिवंत हा, तेव्हा
सिटूची जागा बघा रोजची, कुठच्या कपड्यांवर कुठचं कॉम्बिनेशन बघा तिचा. आमच्याकडे अतरंगी पिल्ला आहे, अतरंगी. कुठचं पण कपडे कशावर पण घालतो ती. चला मम्माच काय करतोय बघूया. इकडे घेतलं नाही ते आंगड्या मिक्सरला लावायला, आपल्याकडे पाटा नाही त्यामुळं मिक्सरला लावतायत. आणि हा इकडे बघा वापरलाय सगळा मस्तपैकी. हा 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 हा. अजून आपल्याला यांचं पाणी टाकायचं, त्याच्यानंतर अजून मस्त खमंग खमंग खमंग. इकडे आमचा मिक्सरवरती लावणार आहोत आम्ही. थडथडा लागले, थडथडा आहे. <laughs> थडथडवलं नाही मी इकडं नाही. मस्त इकडं वाटण, पाट्यावरचा नाही पण मिक्सरवरचा वाटण. तर झालं 2-4 ह्याच्यात कम्प्लीट.
मिक्सर दाखव तसा.
तुझा मिक्सर पण आहे ना, कुठे आहे तो?
तर मग खेळण्यामध्ये आहे.
खेळण्यामध्ये आहे का तुझा मिक्सर ठेवलाय?
ये दाखवत्या.
जा घेऊन ये पटकन जा.
इकडे ये.
हा आण. मस्तपैकी मिक्सरला लावलेले आहेत सगळ्या कवचा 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 दिसायला लागल्यात. आणि आपल्याला घालून घ्यायचं आहे पूर्ण ते, त्याचा रस ज्यूस काढायचा आहे बघा.
हे तर मेन आहे, ह्याच्यामुळे तर टेस्ट येते.
हा, याच्यामध्ये सगळा टेस्ट येतो नाही. तर ह्या चाळणी घेतलेल्या आहेत, चाळणी सगळा घालून घ्यायचा हा सगळ्या ह्याचा.
मिक्सर.
हा हो, सिटूने आज मिक्सर आणलं नाही बघा आमच्या.
मिक्सर.
हा मस्तपैकी नाही संडे मार्केटला गेलेलीस नाही?
हो.
हा, मला फसवून गेल्या दोघे संडे मार्केटला.
फसवून नाही, आम्ही रिक्वेस्ट करून सुद्धा आलोच नाही.
अरे रोजचा काय फिरायला तुमच्यासोबत जाऊ, आयटम असती तर कुठची तरी ठीक आहे, तिच्यासोबत गेला असता. तर तुमच्या रोज रोज बायकोसोबतच काय जायचं असतं फिरायला?
काय हे?
हा?
हे दाखव.
रोज रोज बायकोसोबत काय फिरून मजा येत नाही ना. आयटम असते तर ठीक आहे, एखादी बारीकशी सुरीकशी.
माझं हे दाखव.
हो, ही जाळी पण आणलं नाही भांडी सुकवायला.
भांडी सुकवायची नाही काय?
मग काय आहे?
अरे भांडी सुकवायची आहे.
हा, मग मी भांडी सुकवायचीच बोललो ना येड. बघा इकडे प्रोसेस चालू झाली आहे गाळायची. त्या कवच्या सगळ्या नीट वरती राहिल्या पाहिजे.
वरतीच राहणार ते.
बारीक कवच्या जातील नाही तर खसखस लागतं मग त्यांची.
ते थोड्या वेळाने टाकायचं, लगेच नाही टाकायचं. मग आता थोडा वेळ थांबून टाकायचं, मग पाणी वरती राहतं आणि म्हणजे कवच असते ते खाली राहते.
हा त्या ओके, तर ही प्रोसेस आहे कोकणी पद्धतीची रेसिपी, गावठी पद्धतीची ना, गावठी पद्धतीची खेकड्यांची रेसिपी.
हा. खेकडे कशी पण बनवा, टेस्टीच होतं.
हा मांस राहिलाय त्याच्यात बराचसा बघ.
तेवढं तर राहणारच.
त्या कवच्या आतमध्ये बसल्या आता खालती.
हे वरचंच पाणी.
हा वरचाच पाणी घेते. हा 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 हा, वाफ आले बघा मस्तपैकी. असा टाकायचं असतं. हे गावठी पद्धत आहे. हा सगळे हे राहिले बघा इकडे कवच सगळे त्याचे. ह्याच्यात जाणार नाही ना आता, कच लागेल सगळी.
कच कसे वजन असते तिथे खाली बसून.
हा, किती कच राहिलेली ते बारीक घालून अजून आणायला पाहिजे नाही.
एकदम बारीक आणली तर त्याच्यातून पडणारच नाही.
तसं पण होतं नाटक ना, मग हातान घालायला लागतं असं. तर मी मस्तपैकी झणझणीत होणार आहे आज.
त्याच्यात थोडं अजून पाणी टाकूया म्हणजे पाणी वरती येईल आणि
हो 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 हो, खायला मस्तपैकी तयार झालेला आहे आपला. काय हा खेकड्यांचा रस्सा मस्तपैकी खमंग असा वास येतोय नाही.
खेकड्यांचा रस्सा. चला जेवूया आता.
चला मस्तपैकी जेवूया इकडे. तर या मित्रांनो जेवायला मस्तपैकी रस्सा खेकड्याचा पेंदा भाकरी, इकडे कोलबीचा पण रस्सा आहे. तर असे आमचे ताटं भरलेले आहेत आणि आता बसतोय जेवायला नाही.
हा.
हा आनंदाने खाणार आहे खेकडी.
किती दिवसांनी,
किती दिवसांनी आणि किती वर्षांनी.
मग एक वर्षाने.
वर्ष नाही, वर्ष नसेल झाला ना. काय आपण काय मे महिन्यात पण आणलेली होती काली खेकडी.
मुंबईची खातो पण गावची किती
मी कधीतरी मे मध्ये की कधी आणलेली?
मे मध्ये ना.
आणलेली दिवाळीत कधी ते, दिवाळीत कधीतरी आणलेली.
दिवाळीला
तर चला जेवूया मस्तपैकी, या जेवायला.